Latur येथील भीमा तांडा परिसरामध्ये दोन गटात राडा झालाय. जमावाकडून तुफान दगडफेक करण्यात आली आणि लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आली. हाणामारीमध्ये दोन जण जखमी झाल्याची माहिती आहे, तर कौटुंबिक वादातून हाणामारी झाल्याची माहिती आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
ते का उद्या मारलेलं का काढून मारलेल्या. ते का उद्या मारलेलं का काढून मारलेल्या. ते का उद्या मारलेलं का काढून मारलेल्या.
या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी श्रीराम जाधव फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. श्रीराम, या राड्याचे दृश्य पाहायला मिळत आहेत, नेमके आता पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आलेली आणि राड्याचं नेमकं कारण काय समोर येत आहे?
तर नक्कीच आज सकाळी उदगीर तालुक्यातल्या नागलगाव जो गाव आहे त्या भागामध्ये भीमा तांडा आहे, त्या त्या तांड्यावरती हा दोन गटात राडा झालेला आहे, हाणामारी झालेली आहे. सुरुवातीला वाद झाला होता, त्यानंतर त्या वादाचं रूपांतर हाणामारी झालेलं आहे. ज्यावेळेस या घटनेची माहिती पोलिसांना कळाली त्यावेळेस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही जमावाला शांत केलेलं आहे आणि आता या प्रकरणात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या तरी परिस्थिती तिथं शांत आहे.
बरं, धन्यवाद श्रीराम दिलेल्या या तपशिलांसाठी.